अ, शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी संजय कुमार सूर्यवंशी. आज तारीख आहे एकवीस मार्च दोन हजार पंचवीस. आपण अ, केळीच्या प्लॉटवरती उपस्थित आहोत. शेतकरी मित्रांनो, नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कन्सल्टन्सी संजय कुमार सूर्यवंशी हा यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करू शकता आणि आपल्या स्वतःच्या शेतीसाठी चांगले नवीन नवीन व्हिडिओ पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी हा जो प्लॉट आहे हा सात ऑगस्टचा प्लॉट आहे. या ठिकाणी सव्वीस सव्वीस नोव्हेंबरला या प्लॉटवरती आलो होतो. पंधरा डिसेंबरला या ठिकाणी आपली कन्सल्टन्सी चालू केली आणि आज तारीख आहे एकवीस मार्च. म्हणजे कन्सल्ट कन्सल्टन्सी घेण्याच्या अगोदर म्हणजे एकवीस पंधरा डिसेंबर ते आज एकवीस मार्च बरोबर तीन महिने झालेले आहेत आणि हा प्लॉट पूर्ण सहा महिने आणि एक अं, नऊ दिवसात झालेला आहे. तर सहा महिने नऊ दिवसाच्या अंतरात आणि कन्सल्टन्सी चालू केलेलं आहे तीन महिन्याच्या कालावधी जी काय उंची अशी एवढी उंची होती सुरुवातीला सुरुवातीला पण आपण व्हिडिओ घेतलेला आहे. आत्ता या ठिकाणी एकात्मिक मूलव्यवस्थापन केल्यामुळं खूप सुंदर असा रिझल्ट या ठिकाणी या शेतकऱ्याला आलेला आहे. तर सर्वात प्रथम जर बघितलं, ही माती जर बघितली तर पूर्णपणे माती पोकळ आहे आणि पूर्ण ह्या क्षेत्रामध्ये याच्या मुळ्या वाढल्या आहेत. त्यामुळं हे पाहू शकता, पुढे घे जरा, हा बुंदा पहा, जवळजवळ छत्तीस इंचाचा हा जो बुंदा आहे एकदम जबरदस्त हा बुंद्याची साईज. आणि सर्वात महत्वाचं ह्या दोन याच्यामधलं अंतर जे आहे जास्त आहे. आणि आता हे सहा महिने सहा महिन्यात बरोबर हे जी येण चालू झालेली आहे, हे पाहू शकता. हे याचा जे दांडा आहे एकदम मजबूत आहे. इथं पण हळू या ठिकाणी पहा, ह्या दोन फण्यामधलं अंतर या दोन फण्यामधलं अंतर पहा. आणि जे काही आता या ठिकाणी कमळ निघत आहे ते जर कमळ जर पाहिलं तर पहा इकडे पहा, या कमळची साईज पहा, ही साईज पहा कमळाची, एकदम जबरदस्त असं मोठ्या साईजचं कमळ या ठिकाणी आपल्याला दिसतंय. तर आपल्याला सुद्धा अशाच प्रकारचं जर अं, केळीचा प्लॉट बनवायचा असेल तर निश्चित हे पहा, ह्याचं व्हेरिएशन कसलं नाही. ही बुंदा पहा, इथं पुढं पहा, हे हे बघा, हे हे एकसारखी <coughs> बुंद्याची साईज. आणि सगळ्यात महत्वाचं सहा महिन्याच्या पुढे जे काही येण चालू होती ही येण जर पाहिजे असेल तर हे पहा, इथून हा दांडा मजबूत लागतो. त्यानंतर ह्या दोन फण्यामधलं अंतर हे जास्त असेल तेवढं चांगलं राहतं. आणि ह्या सर्व गोष्टी साध्य करायच्या असतील तर आपण निश्चित कन्सल्टन्सी संजय कुमार सूर्यवंशी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या केळीची जी आर्थिक गणित आहेत ते आपण आपण बदलून घेऊ शकता. अशाच प्रकारचा प्लॉट आपल्याला आपल्या शेतामध्ये पाहायला मिळेल. धन्यवाद.